जीएसटी सुधारणांमुळे उत्पादनांची मागणी वाढून सहकारी संस्थांचं उत्पन्न वाढेल, परिणामी सहकार क्षेत्राला बळकटी मिळेल. केंद्रीय सहकार मंत्रालयाकडून जीएसटी सुधारणांचं स्वागत. जीएसटी सुधारणांचे लाभ नागरिकांपर्यंत पोहोचवले जात असल्याची काटेकोरपणे खातरजमा करणार, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची ग्वाही. भाजप खासदारांसाठीच्या संसद कार्यशाळेत पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी. जनतेला अधिक उत्तम सेवा देण्याकरता विचारांचं आदान-प्रदान करणारी ही कार्यशाळा महत्त्वाचा मंच, पंतप्रधान. भारताचा भविष्यातील आर्थिक विकास स्टार्टअप आधारित अर्थव्यवस्था आणि बळकट उद्योग भागीदारीद्वारे पुढे नेला जाईल, केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांचा विश्वास. पश्चिम बंगालमध्ये घुसखोरी आणि पंजाबमध्ये धर्मांतर, सामाजिक अराजकता रोखणं गरजेचं, अखिल भारतीय समन्वयक बैठकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं मांडली भूमिका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभरात 75 ठिकाणी नमो युवा रन या उपक्रमाचं केलं जाणार आयोजन, स्वदेशी आणि नशामुक्तीचा केला जाणार जागर. मराठा समाजाला न्याय देताना ओबीसी समाजाचं अहित होऊ देणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. मुंबईत लालबागचा राजा गणपतीचं नुकतंच विसर्जन. मुंबईतल्या उर्वरित गणपती विसर्जन मिरवणुकांची सकाळी सांगता. पुण्यात 32 तासानंतर विसर्जन पूर्ण. देशभरात आज पाहता येणार खंडग्रास आणि खग्रास चंद्रग्रहण. रात्री 9 वाजल्यापासून चंद्रग्रहणाला सुरुवात. भारतानं दक्षिण कोरियाला 4-1 गोल फरकानं हरवत आशिया चषक स्पर्धा जिंकली. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत यानिक सिन्नर आणि अल्कराज या तुल्यबळ प्रतिस्पर्ध्यांमध्ये आज विजेतेपदासाठी लढत. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत.